निलंग्यात भाजपा उमेदवारांचे अर्ज दाखल, आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांची उपस्थिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आणि सत्ताधारी विरोधी नेत्यांमध्ये राजकीय कलगीतुरा रंगताना पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी बिहार निवडणुकीचे विजयी निकाल जाहीर होताच निलंग्यात जल्लोष साजरा करण्यात आला आणि भाजपचे नेते अरविंद पाटील निलंगेकरांनी निलंगा नगरपालिकेत तेवीस पैकी तेवीस उमेदवार हे भाजपचे निवडून येतील तर पाचच्या पाच ठिकाणी लातूर जिल्ह्यात जनतेतून नगराध्यक्ष हे भाजपचाच असणार असल्याचं सांगत काँग्रेसच्या नेत्यांना ओपन चॅलेंज देत दंड थोपटले आहे. आज माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकण्यात आले. प्रथमतः निलंग्यात ग्रामदैवत श्री निळकंठेश्वर मंदिरात आरती करून नतमस्तक झाले. त्यानंतर हजरत पीर पाशा दर्गा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आमदार निलंगेकर यांनी चादर अर्पण करून निलंगा शहराचा चौफेर विकास करण्यासाठी संधी उपलब्ध करून द्यावी अशी प्रार्थना करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आला. श्री निळकंठेश्वर मंदिर बाईक रॅलीची सुरुवात करत हजरत पीर पाशा दर्ग्याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन तर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करत बाईक रॅली थेट निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचली. निलंगा शहरात भारतीय जनता पक्षाने बाईक काढत एका प्रकारे नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी शक्ती प्रदर्शन केल्याचं दिसून आलंय. निवडणुकीचं नारळ फोडत प्रचाराची सुरुवात निलंगा शहरात झाली आहे. तर नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेस पक्षाकडून माजी नगराध्यक्ष हमीद शेख यांना तर भाजपकडून तेजस्विनी गायकवाड हलगरकर यांना उमेदवारी मिळाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.